आपलं नाईट झाली बंद मित्रांनो. आता वाईट वाटत यार मित्रांनो, काम बंद झालं, घर खर्च कसा निघन, बाकीच्या गोष्टी कशा होतील. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता नऊ वाजले, तर आंघोळ वगैरे करून रेडी झाले मस्त बाकी. अँड नाश्ता करायचा आधी नाश्ता करू, मग त्याच्यानंतर तुम्हाला सगळ्या काही गोष्टी सांगतो कसं कसं काय काय झाले. खूप खूप प्रॉब्लेम झाले मित्रांनो, आता इथून पुढे लईच प्रॉब्लेम होणार आहे आपली. नाश्त्याला मित्रांनो मस्त पैकी अंडे आणि बाजरीची भाकर थोडी जळाली, उलटी करून दाखवत थांबा. हां, बाजरीची भाकर आहे. इकडे परी काय पाहते काय तिथं काय सापडते काय नाही. जेवण झालं मित्रांनो मस्त. आणि इथं तनुला पाहिलं काय खाते, काय खाते सांग ना. हा श्रीखंड काय खातो? श्रीखंड. आज का पाहते काय का संध्याकाळी?
काय नाही बाबा, आम्ही आम्ही दिली त्या वयाने करू पाच दिवस सांगितलं मग काय.
आज संध्याकाळी का?
हाक मारून दिली. आज संध्याकाळी आणू मटण मिटण मग.
हा मग जमन.
मध्ये भाजीपाला कोण खात? भाजीपाल्याचं पार राती मेथी, आता पालक चिरली दे बाई ती.
एक त्रेचाळीस झाली. मम्मी इथं झोपली मस्त आपल्या बाजावर निवांत, नवीन बनवलेल्या बाजावर. आणि मी भात खातो शाळेचा. अबे पोराने आणून दिलता मित्रांनो भात आपल्याला, बाहेर राहतोय शाळेचा भात. जेवण वगैरे झाले आणि मळ्यात आलोय. जरा खतरनाक विषय चाललाय आमच्या मळ्यामध्ये, कारण इकडे बोर घेतलाय ना, त्या बोरच्या लगेच पहिला आपला जो बोर जुना बोर होता का मित्रांनो, तो केला त्यांनी रिबोर. तर ते पाणी वगैरे लागले त्याला, तिथं गाडी चालू आहे आता. आणि इकडे बोऱ्या बसलाय, बोऱ्या खावरायला हरभरा, आणि मी पण खावरायला हरभरा. मंगूचा हरभरा नाही मित्रांनो, लोकाचा हरभरा आहे. इकडे हरभरा आहे ना, अबे मका तिथं हरभरा आहे, तिथून आणलाय मी. कारंडी का वन मी आहे ना, काय कोणता हरभरा आहे?
कारंडे.
कारंडे पाटलांचा हरभरा आहे मित्रांनो, आम्ही खाल्लाय. ते तिकडे बोर घेते, इकडे ह्या बोरमधून हवा वर पाण्या सगळं वर येत डायरेक्ट. बट मित्रांनो बोरला ना ती बोरची गाडी चालली नाही, काहीतरी झालंय, ते पैप बिप वाकले डायरेक्ट खतरनाक. ते वर काढून घेऊन राहिले आता, त्यांनी पूर्ण रिबोर केलाय, त्याला पाणी होतं ना मित्रांनो, तुम्ही बघितलंच पहिलं.
या बोरला त्याच्यापेक्षा भरपूर आहे.
नाही ह्या बोरला मित्रांनो भरपूर आहे, बट विषय असा आहे का आता शेवटी खालच्या पाण्याचं काय नाही का, बाकी कुठून नाही काय, नाही तर मग बोराच्या बोरचं काय खरं नाही.
पावसाळ्यात त्याच्यावरून पाणी आणाय डायरेक्ट.
हा ना बरं, मी तुला काय म्हणतोय आता, आज तू बस आता शहाणपणा बंद कर बरं, असं नाही राहू.
काय
संध्याकाळ तो येऊन जाऊन संध्याकाळ कुठं रे, इथं मी तापलोय आता, त्याचं ते सोडून संध्याकाळ काय जेवण काय संध्याकाळ नाही आता हे कर.
तू आपला का मी उन्हात बसेल होतो.
नाही नाही आता पाच हाजी नाही बा, आता पाच.
संध्याकाळी. आता नाही पैसे.
मग संध्याकाळी कुठून काय लॉटरी लागणार काय तुला संध्याकाळी?
येत्या कुठून नाही कुठून गरिबांचं
हम्म कुठून नाही कुठून. हरभरा वगैरे खाऊन झालाय. इथं पाणी काढलं होतं, सौर ऊर्जा चालतंय ती. इथं सौर ऊर्जा आहे, इथं बोर आहे, याला पाणी नाही एवढं, बट थोडंफार निघत आहे, हातपाय वगैरे धुवायला, तोंड धुवायला. विहिरीत किती पाणी यार मित्रांनो, पाणी नाही विहिरीत मित्रांनो. आंब्याला पाणी किती बाहेर आला यार मित्रांनो, याला काय रे आल्या पाणी यार, बारीक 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 आहे का. आंब्याचं झाड मित्रांनो लावलं असतं आपण, पण ते लवकर येत नाही यार, त्याला लय वेळ लागतोय. असं म्हणते जो आंबा लावितो का तो मरतो, त्याला आंबा तो पाहायला भेटत नाही. ते आता तसं नाही राहिलं मित्रांनो, आता कसं आहे माहिती का, हा आता कलम केलेले आंबे राहत्या पटकन येत आता.
आंब्याचं झाड भेटत.
पण चला मित्रांनो आपल्याला काम आलंय, त्याच्यामुळे चाललोय घाई घाई.
तर मित्रांनो सकाळचं काम उरकले, आता परत संध्याकाळचं काम उरकायची वेळ आली. मला जायचं आता कपडे धुवायला. जे कपडे धुवून झाले का त्यांच्या इथं घड्या घालून ठेवून देते व्यवस्थित. परत संध्याकाळच्या बाळाला घ्यायची आणि एवढे आहे ना एवढे परत त्याची संध्याकाळपर्यंत धुवायला पडते. आहोंचा चालला इथं आराम. आणि तनू पाहिलं का? तनू अगं सुधार सुधार जरा सुधार. कोणता मोबाईल घेतला होता काय तुझा आहे काय?
माझं पासपोर्ट काय पासपोर्ट काय
फोड. मी कशाला फोडू? बर्थडे केक
माझं बड्डे
कधी
बरोबर फुगे आणते, केक बनवते.
कधी तुझा बर्थडे?
हा विसर आता, इथं फुगा तिथं फुगा. मी सांगत होते भरून आणले एक केक, विसर आता.
मम्मी
हम्म आता नको मम्मी म्हणू, मम्मीला माझा पण मारलंय मम्मी.
मम्मी छोरी.
हम्म हा मग बर्थडे करी. पप्पाला येऊन द्यायचा आणि पप्पा.
हा
हा तुला केक आणलं ना?
मम्मी नाही
तुला खरंच केक आणणार तर
मम्मी नाही द्यायचं. मम्मी तू नाही देणार.
हम्म
मी खाणार.
तू तर म्हणजे पप्पाला नाही घेणार ना, तू तर तू लई आहे बाई, एका याच्यावर ठाम नाही अशी पाहिजे.
मम्मी नाही घेणार.
मम्मीला घेऊ नका.
मम्मी नाही घेणार.
हा तू
आपण खाऊ घे.
तर मित्रांनो तनु एवढी हट्टी झाली ना, सारखी माझ्या पैसे मागते. सकाळपासून तिने दोन तीन वेळेस पैसे मागितले, पण मी काय करते माहिती तिला एक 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 रुपये देते, पण ना एक एक रुपयाचं तिचा लय हेल्पाट होतो मोठा. ती एकच लॉलीपॉप घेऊन येते. मग तिला आता पाच रुपये दिले, म्हणलं जाय आण एक वेफरचं पुडं आण. तर ती एक वेफरचं पुडं घेऊनच ना आली, त्याच्यासोबत काहीतरी आणलंच असेल तिनं. तशी एक एक वस्तू घेत नाही ती, दोन घेते दोन. काय आणलं ग तनू?
चॉकलेट दिले तसेच.
कसे दिले?
मग चॉकलेटच द्या म्हणायची द्या म्हणायची, म्हणलं पैसे नाही.
सासूबाईने मेहंदी लावली बघ डोक्याला काळी.
हं
हे बघा ना मित्रांनो, तनूला एक नवीन फ्रेंड झाली शेजारचीच आमच्या, पण नवीन आहे तिची नवीन फ्रेंड आहे ना. तनूचं नाव काय आहे?
म्हणू म्हणू.
हिचं हिचं तुझ्या मैत्रिणीचं नाव काय?
मनु.
आणि तिने चप्पल घातली आणि लगेच म्हणते मला नाही घातली. फायनली मित्रांनो यांची झोप पण झाली बघा. म्हणलं मी म्हणलं यांना झोका त्या बाळाला, तर लगेच झोपून घेतलं तिकडे तोंड करून आणि लगेच एका मिनिटात उठून घेतले.
मग मला काम आहे आता, मला आता पाणी सोडायचं.
मग द्यायचं ना झोका घडीभर. आता नाला पाणी येणार आहे का?
हा फायनली मित्रांनो साडेसहा वाजले आणि जरा पाण्याची जरा जजमेंट केलं मी, थोडं पाणी जरा घरात जाण्यासाठी, म्हणजे हिटरमध्ये ह्या इकडनं वापरायचं पाणी येतं मित्रांनो आपल्याला, ते याला ना डायरेक्ट अशी नळी जोडून ती डायरेक्ट बुजली अशी ऑलरेडी तिकडून, मग डायरेक्ट इथून घेतली इथं, कारण हे पाणी आता बंद झालंय मित्रांनो, फक्त प्यायपुरतंच येते, वापरायला येत नाही आता. आता डायरेक्ट इथून असं म्हणजे डायरेक्ट आतमधून डायरेक्ट हिटरमध्ये जाईल. दिवसाआडा पाणी येतं मित्रांनो आमच्याकडे. आणि हे बघा मित्रांनो, तो ती माझ्या पाठीमागे पाठीमागे हिंडत, ती दुसरा चाऊमिन खाऊ राहिली मित्रांनो, दुसरा. तुला बोललोय ना मी चाऊमिन नाही खायचं म्हणून.
असं न काढायचं ना. मम्मीने काय लावलंय काय मित्रांनो काय समजा ना.
रुपये ते नाही देत ते ध्यान नाही.
हा काय डोक्याली चिकट चिकट करून ठेवली
बरं आता कार बाबा.
हा ना.
बरं. आता म्हणजे तू तर म्हणली होती आई आपण आणू मटण, आता काय झालं?
हा हा सकाळी म्हणे पर तोंडाला चव नाही राहिली या भाजीपाल्यानी, संध्याकाळी मटण आणू.
हा आणि आता म्हणले का आता काय करायची पाय आता आणायचं का नाही आणायचं मग?
हा ना, मग नेते त्यातून शंभर रुपये.
अगं बाई या टायमाला कुठं जायचं मॉलला राहत, उद्या येणार.
चला मित्रांनो मस्त बाकी चिकन घेऊन येऊ आज.
बिर्याणी का?
खराब हो काही पण
कारण नको, कारण आपलं
ते जोडदार केल्यानंतर भारी झालं मित्रांनो. हे आपली एवढी नळी वाचली, कारण काय माहिती आहे का मग लय नळ्या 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 जिकडे तिकडे जिकडे तिकडे नाही नळ्या येऊ राहिले. मग मी आता त्याला ठेवून देऊ राहिली नळी, कारण मग परत नको खराब व्हायला ना. पप्पा आहे ना मित्रांनो माझी गेले मस्त बाई कामाला, डायरेक्ट सात आठ दिवस येणार नाही मम्मी म्हणते. आता कुठे गेले काय माहिती. बरं चला पटकन जाऊन ना चिकन घेऊन. मित्रांनो मला मम्मी विचारत होते ना कामाला काय जायचं नाही, ते खरं आहे मित्रांनो कामाला जायचं नाही आहे. बट का नाही जायचं त्याचं कारण आहे, कारण आपलं नाईट झाली बंद मित्रांनो. ते डेला बोलवत आहे, डेला आपल्याला काही जमत नाही मित्रांनो, वेळ नाही बट डेला आपल्याला, त्याच्यामुळं मग आता काय कशी तरी चालू होतं यार मित्रांनो. त्याच्यावरती ते बंद झालं आता. दररोज पाचशे रुपये रोज होता मित्रांनो, तर पाचशे रुपयाने काल काल नव्हतं गेलो ना मी, काल बघितलं तुम्ही, कालही नव्हतं गेलो आणि आजही नाही गेलो. तर पाचशे रुपये रोजाने दोन दिवसाचे तेवढे बुडले मित्रांनो. आता इथून पुढे दररोज मित्रांनो तेवढे बुडणार आपले. डेला मित्रांनो काय माहिती का, डेला आपल्याला ब्लॉग शूट करावा लागत आहे आणि ब्लॉग जर शूट केला नाही तर मग तुम्हाला कंटेंट कसा तयार होणार, ब्लॉग कसा तयार होणार, तुम्ही बघणार काय, आमच्याशी जुडणार कशी, तुम्ही आमच्यावर जे प्रेम दाखवताय, तुम्हाला मित्रांनो आमचे ब्लॉग आवडतात, तुम्ही कमेंट करता खूप भारी भारी, आम्हाला पण खूप भारी वाटतं त्याच्या आम्हाला ब्लॉग शूट करायला पण आणि शूट करून तुम्हाला दाखवायला पण खूप भारी वाटतं. त्याच्यामुळे मी डेला कामाला जात नाही म्हणलं, काम नसलं तरी चालेल, बट आपले ब्लॉग कंटिन्यू करायचे, कारण आपण चॅलेंज घेतलेले तीनशे पासष्ट दिवसाचे मित्रांनो. आता वाईट वाटतं यार मित्रांनो, काम बंद झालं, घर खर्च कसा निघन, बाकीच्या गोष्टी कशा होतील. कारण मग तुम्हाला सांगतो मित्रांनो सात दिवसाचे सात पाच पस्तीस कारण हिशोब एवढे पैसे होत होते, कसे तरी बाजार हाट वगैरे घर खर्च चालू राहायचा, त्याच्यात बाकीच्या गोष्टी तर काही चालत नव्हत्या, बट पण भागून जायचं बा सगळ्या गोष्टी, मी भागत होते सगळ्या गोष्टी. आता काम काय करावं काय मला डोकं चालना, आता काय करावं यार, काय डोकं नाही चालत यार मित्रांनो, पैशाचं खूप अवघड होणार आहे आता. मित्रांनो मी बसलोय मस्त बाकी आपल्या बाजावर इथं बाहेर, बाज भारी झाली यार मित्रांनो, काय असं बसायला. चिकन घेऊन आलो मित्रांनो, दोन दोन पिशनमध्ये आणले मी, पाहिलं का चिकन? मम्मी ते म्हणणार दोन दोन करून आणले. दे धर.
काय दोन ठिकाणी. हा.
अरे मग ते पहिल्यांदा शंभरचं घेतलं मित्रांनो.
गेट लावून ठेवलं.
हे पाहिलं का तनुजा अभ्यास हा का नाही, चिरकुड चिरकुड वरून ठेवलं, फरची एवढी घाण करून ठेवली, पाहिलं का येतं बसेल. चला मित्रांनो सव्वा आठ वाजले आणि कामाचा गेटअप केलाय. तुम्ही म्हणता असं मगाशी म्हणलं कामावर जायचं नाही ना, आता म्हणतो का कामाचा गेटअप केला. विषय असा झालाय, कॉन्ट्रॅक्टदाराचा मला फोन आला, ते म्हणे तू जाय कामावर, मग आम्ही एक दोन जण जाणार आहे कामावरती, कारण आज डेला पोरं होते, त्यामुळे नाईटला मग जाणार आहे आम्ही. बरं होईल मित्रांनो नाईट जर चालू राहिलं ना, जोपर्यंत फॅक्टरी चालू आहे तोपर्यंत म्हणजे बरं होईल ना, आपल्याला आधार राहील. सध्या आता नाही जेवण करू, जेवण तर अजून रेडी झालं नाही, सुक्कं बनवलं ते सुक्कच खाऊ थोडंसं, जाऊ मग काय आता. जेवायला मित्रांनो सुक्कं आहे मस्त पैकी आणि भाजीची भाकरी, अजून तिकडे भात होऊ राहिला, अजून टाईम आहे भात व्हायला. बट काही नाही, मला काय एवढा भात आवडत नाही मित्रांनो, मला सुक्कं असलं तरी चालत आहे.
अरे पण मग भाकर किती आहे पळत पळत एखादी.
फायनल मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्त पैकी आणि निघूया आता कामावर. <clears throat> तिथे गेल्यानंतर कळेल मित्रांनो घेत्या का नाही घेत्या कामावर. तर चला आता आपला ब्लॉग इथे सेंड करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडतो तर लाईक करा, चॅनल आणि चॅनल सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.
कधीच तोली
पाणी.
माकडा दिसते.